गणेशपेठेतील मासळी बाजारावर pune पोलिसांनी कारवाई केली आहे. कुठलीही पूर्वसूचना न देता कारवाई केल्याचा मच्छी विक्रेत्यांचा दावा आहे. कारवाईच्या विरोधात pune मनपावर निवेदन देण्यासाठी मोर्चा काढण्यात येतोय. मच्छी विक्रेत्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी, आपण पाहूयात.
पुण्यातल्या गणेश पेठेतल्या मासळी बाजारावरती कारवाई झाल्यानंतर सगळे जे मासे विक्रेते आहेत, मच्छी विक्रेते आहेत, ते pune मनपासमोर एकत्र आल्याचं आपण बघतोय. त्यांनी ज्या पद्धतीनं कारवाई झाली त्या कारवाईचा निषेध केलाय. चुकीच्या पद्धतीने ही कारवाई झाली असं या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे.
आयुक्तांनी आमच्यासोबत एक बैठक घ्यावी, जे आम्ही 10 वर्ष झाले करतोय, पण आम्हाला वेळ दिलं गेलं नाही आणि काही वेळ दिले तर आदेश पण काढले, पण ते आदेश अंमलात आणले गेले नाही आहेत. खालच्या अधिकाऱ्यांकडनं, उपायुक्तांकडनं आदेश आले, पण ते खालच्या अधिकारी किंवा अतिक्रमण विभाग किंवा आरोग्य विभाग हे सगळ्यांना आदेश मिळाल्यानंतर त्यांनी पण प्रयत्न केले, पण अंमलात काहीच आणलं गेलं नाही.
आम्ही 40 वर्ष झालं धंदा करतोय, पण ते अचानकच कालपासून कारवाई केली. आता सकाळी आम्ही गेलो तर सगळं बॅरिकेड लावलेलं सगळं बंद, काही आम्हाला म्हणजे हालचालच करता आलेली नाही. तर असं केलं तर आम्ही कसं पोट भरायचं ना?
ठरवून दिलेल्या जागेवर गैरव्यवस्था असल्यामुळे आम्ही नाईलाजाने नागझरीच्या पात्रावर व्यवसाय करत आहोत. आमचं पुढचं म्हणणे असं आहे की आम्ही पणन विभागामध्ये पण जागेची मागणी केलेली आहे आणि माननीय नितेश राणे साहेब यांच्याच कानावर सुद्धा हे प्रकरण टाकलेलं आहे. त्याचं प्रकरणाचा रिझल्ट येण्यापूर्वीच अचानक जी कारवाई झाली त्यामुळे लाखो करोडो रुपयाचा आमचा माल खराब झालेला आहे, नुकसान झाले, त्याला जबाबदार कोण?
कारवाई झाली आहे आणि आमचे जवळजवळ 1000-2000 पब्लिक तिथं आत्ता पण थांबलेले आहेत. ही सगळ्यांचं पोट ह्याच्यावरच आहे. आज जर गणेशपेठमधनं मासे गेले नाही तर अख्ख्या pune शहरात मासे भेटणार नाही. ही परिस्थिती आत्ताची आणि आमचंच नुकसान नाही, हे अख्ख्या pune शहराचं नुकसान आहे.
या सगळ्या संबंधाने नेमकी पुढे काय चौकशी होते, काय तथ्य समोर येतात. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.